तर फ्रेंड्स, तुम्ही आता इथे बघू शकता हे मी गव्हाच्या पिठापासून बनवलेलं आहे आणि बघा हे किती क्रिस्पी असं वाटतं आहे, एकदम त्याचा हातावर एकदम चुरा होतो आहे. तर बघा आता आपण हे कसं बनवलेलं आहे मी ते. तर इथे घेतलेलं आहे मी एक कपभर गव्हाचं पीठ. तर फ्रेंड्स, तुम्ही आता इथे अर्ध गव्हाचं पीठ किंवा अर्धा मैदा असं पण घेऊ शकतात. तर हे मी इथे पूर्ण एक कपभर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि यात टाकायचं आहे आपल्याला आता दोन चमचे साजूक तूप. तर हे भरून दोन चमचे आपल्याला घ्यायचे आहे. तर आता इथे घेतलेलं आहे मी एक चिमूटभर सोडा, खायचा सोडा आपल्याला इथे घ्यायचा आहे. आणि आता यात मी अजून टाकलेला आहे पांढरी तीळ. तर आपल्याला एक ते दोन चमचे हे पांढरी तीळ यात टाकायची आहे. आणि आता यात वरून मी टाकलेलं आहे थोडं मीठ. तर आपल्याला मीठसुद्धा यात घ्यायचं आहे. आणि बघा आता हे आपल्याला सर्व असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही तुपाऐवजी इथे तेलाचासुद्धा वापर करू शकतात. तर आता आपल्याला हे सर्व एकत्र केल्यानंतर आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर हळूहळू आपल्याला यात पाणी टाकून याचा असा घट्टसर गोळा आपल्याला बनवायचा आहे. तर बघा आता हे माझा हा गोळा बनवून झालेला आहे आणि अतिशय इझी ही रेसिपी आहे. तुम्ही मुलांसाठी ही रेसिपी नक्की घरी बनवा. थोडं असं तूप टाकते आहे आणि आपल्याला हे तूप टाकून परत हा गोळा असा पूर्ण भिजवायचा आहे आणि पूर्ण एकत्र गोळा झाल्यानंतर आपल्याला दहा मिनिटासाठी याला साईडला ठेवायचा आहे. मग त्याने काय होईल, ते एकदम एकजीव होईल आणि आपला जो गोळा आहे एकदम सॉफ्ट होईल. तर फ्रेंड्स, ही जी रेसिपी आहे ही तुम्ही बाहेरगावी जे मुलं राहतात आपले त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही तयार करून देऊ शकतात. कमीत कमी दोन ते तीन महिने तरी हे चांगलं राहतं आणि मुलांना हे खाण्यासाठी अतिशय हेल्दी पण आहे. तर आता आपण हा गोळा इथे बाजूला ठेवलेला आहे. तर आता इथे बनवायचा आहे आपल्याला साटा. तर यासाठी मी इथे तीन चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर एक कप पिठासाठी हे एवढं माझं मेजरमेंट एकदम परफेक्ट आहे. तुम्ही जर पिठाची क्वांटिटी वाढवली तर तुम्हाला या साटाची पण क्वांटिटी वाढवावी लागेल. आणि इथे घेतलेलं आहे मी तीन चमचे साजूक तूप. तर आपल्याला आता हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. यात गाठी व्हायला नको, हे अतिशय प्लेन असं आपला हा साटा तयार व्हायला पाहिजे. तर मला हे थोडं तूप कमी वाटतं आहे, तर मी अजून यात दोन चमचे तूप ॲड केलेलं आहे. तर आता आपला हा साटा व्यवस्थित तयार होईल. तर फ्रेंड्स बघा आता आपला हा साटा असा इथे छान तयार झालेला आहे. अजिबात यात गाठी नाही आहे, एकदम प्लेन आपला हा साठा तयार झालेला आहे.
तर तुम्ही बघू शकता आता आपल्याला याच्या पुढची जी प्रोसेस आहे तर ती आपल्याला आता इथे एक पोळपाट घ्यायचा आहे आणि त्या पोळपाटावरती आपल्याला अशा ह्या पोळ्या लाटून घ्यायच्या. तर हा जो गोळा आपण केलेला होता कणकेचा तर हा आपल्याला छान असा मळून घ्यायचा आहे आणि असा सॉफ्ट एकदम गोळा झाल्यावर मग आपल्याला त्याचे बारीक बारीक असे गोळे करून घ्यायचे आहे. तर फ्रेंड्स, आता मी माझ्या घरामध्ये अनुभव तुम्हाला सांगते. मी जेव्हा हे बनवलं तर अर्ध्या तासामध्ये हे सर्वांनी एकदम फस्त करून टाकलं, काही शिल्लक राहिलेलं नाही. मला फक्त एक घास टेस्ट करण्यासाठी राहिला होता. तर बघा आता आपल्याला असे सारख्या मापामध्ये हे गोळे करून घ्यायचे आहे आणि आपल्याला एकावर एक अशा तीन पोळ्या ठेवायच्या आहेत. जर आपल्याला तीन पोळ्या ह्या ठेवायच्या असले तर आपल्याला हे नऊ गोळे लागतील आणि तीन पोळ्या जर आपण एकावरती एक ठेवल्या तरच हे छान बनतं आणि दोन पोळ्यांचं जर केलं तर हे एवढं व्यवस्थित येत नाही. तर बघा आता इथे मी याची पूर्ण अशी छोटी अशी पोळी लाटून घेते. तर बघा आता ही माझी इथे एवढी पोळी लाटून झालेली आहे. आपल्याला सारख्या तीन आकाराच्या ह्या पोळ्या करून घ्यायच्या आहे. अशा गोल गोल पोळ्या आपल्याला सारख्या आकाराच्या ह्या आल्या पाहिजे, लहान मोठ्या यायला नको. सारख्या आकाराच्या जर आपण ह्या पोळ्या केल्या तरच आपली ही रेसिपी छान होऊ शकते. तर बघा फ्रेंड्स, आता ह्या तीन पोळ्या मी तुम्हाला दाखवते आहे. सारख्या आकाराच्या आपल्या ह्या तीन पोळ्या इथे झालेल्या आहे. तर आता आपण एक पोळी इथे खाली ठेवूया आणि त्या पोळीला आपण जो साठा तयार केला तर तो साठा आपल्याला इथे पसरवायचा आहे. पूर्ण पोळीला तो असा आपल्याला लावून घ्यायचा आहे आणि तो सर्व बाजूने असा लावता आला पाहिजे आपला. आणि जर कोणती बाजू जर रिकामी राहिली तर ती बाजू आपली अशी कडक बनते. तर बघा आता चारही बाजून आपल्याला हा साठा पूर्ण लावून घ्यायचा आहे. तर याच्यावरती आता आपण एक दुसरी पोळी ठेवणार आहे आणि याच्यावरती पण आपल्याला तसंच करून तिसरी पोळी याच्यावरती आपल्याला ठेवायची आहे. तर बघा आता मी तुम्हाला एक पोळी अशी पूर्ण दाखवून देते. हे पूर्ण असा साठा इथे आपल्याला लावून झाला की मग आपण ही तिसरी पोळी इथे वरती ठेवून देऊ. बघा आता ही तिसरी पोळी मी इथे ठेवलेली आहे. तर फ्रेंड्स, आता ही तिसरी पोळी ठेवल्यानंतर आपल्याला हे चांगलं असं चारी बाजूनं चिटकून घ्यायचं आहे. आणि बघा आता हे चांगलं चिपकून झाल्यानंतर आपल्याला अशी गोल गोल याची असा रोल तयार करून घ्यायचा आहे. असा रोल तयार करून घेतल्यानंतर आता साईडनं जे आहे तर त्याला एवढं ते साठा लागत नाही, म्हणून आपण काय करायचं, ह्या ज्या साईडच्या कडा आहे ह्या काढून टाकायच्या.
इकडनं तिकडनं साईडच्या कडा काढल्यानंतर आपल्याला याचे असे बारीक बारीक काप करून घ्यायचे आहे. एकदम बारीक नाही करायचे, एकदम मोठे पण नाही करायचे, असे छोटे मीडियम आपल्याला याचे काप करून घ्यायचे आहे आणि एका साईजमध्येच आपण हे काप करायचे आहे. तर बघा आता हे सर्व काप झाल्यानंतर तुम्ही आता याला कोणताही आकार देऊ शकतात. गोल आकार द्या, चौकोनी आकार द्या, असा शंकरपाळ्यांसारखा आकार द्या, कसाही आकार तुम्ही याला देऊ शकतात. बघा आता मी तुम्हाला हा असा एक असा आकार बनवून दाखवते आहे. तर आपल्याला ह्या अशा आकाराचे हे ठेवायचे नाही आहे. हे मी तुम्हाला फक्त समजण्यासाठी इथे आकार दाखवते आहे. तर आपल्याला आता याचं थोडं हे लाटून घ्यायचं आहे. तर बघा आता हे थोडंसं हातावर प्रेस करून आपल्याला छोटी पुरी जशी असते ना तशी पुरी आपल्याला इथे लाटून घ्यायची आहे. तर बघा आता हे अशी मी छोटी पुरी लाटल्यानंतर बघा याचे कसे लेयर आपल्याला दिसत आहे. तर हे असे लेयर आपल्याला हे दिसायला पाहिजे. आता हे सर्व इथे मी लाटून घेतलेलं आहे. तर फ्रेंड्स आता हे तुमच्या लक्षात आलं मी कसं बनवलं ते. तर आता आपण ह्या तीन पोळ्या ठेवून आपण ती एक असा रोल तयार केला होता. तर अशा मी याच्या नऊ पोळ्या केल्या होत्या. त्या नऊ पोळ्यांचे मी तीन रोल इथे तयार केले होते आणि त्याचे असे छोटे छोटे काप केलेले होते. तर बघा आता इथे तेल तापलं आहे. तर मी यात थोडं तो गोळा टाकून पाहिला होता. तर तेल आपलं चांगल्यापैकी तापलेलं आहे. तर बघा आता यात मी त्या ज्या आपण छोट्या छोट्या पुऱ्या केल्या होत्या तर त्या पुऱ्या मी यात टाकलेल्या आहेत आणि आपल्याला एकदम मंद गॅसवरती हे तळायचं आहे आणि एकदम हलवायचं नाही जास्त. आपण जर ते जास्त हलवलं तर ते तुटायची शक्यता असते. बघा आता याला किती छान असे ते लेयर आलेले आहे. तर फ्रेंड्स तुम्ही हे मैद्याचं पण बनवू शकतात, पूर्ण मैदा घेऊन तुम्ही हे बनवू शकतात, ते पण खूप असं क्रिस्पी तयार होतं. तर हे मी हेल्दी म्हणून आज कणिकचं तुम्हाला बनवून दाखवते आहे. तर तुम्हाला जर वाटलं की वा मैद्याचं पण आपल्याला बघायचं आहे तर तुम्ही मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला मैद्याचं पण कसं बनवता त्याची पण व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. तर बघा आता हे चांगलं आपलं असं ब्राऊन झालेलं आहे. तर आपल्याला हे आता बाहेर काढायचं आहे. तर बघा आता इथे हे छान आपलं असं तळलं गेलेलं आहे आणि एकदम लाल पण नाही होऊ द्यायचं आणि एकदम असं पांढरं पण नाही ठेवायचं, ते ब्राऊन कलर याचा यायला पाहिजे. तर बघा ते लेयर पहा किती छान दिसतंय याच्या. तर फ्रेंड्स अशा प्रकारे आता आपल्याला हे जे सर्व आपण बारीक बारीक ज्या पुऱ्या लाटून केलेल्या आहेत हे सर्व तळून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता हे पूर्ण तळून झाल्यानंतर आपल्याला यात काही हे पाकात वगैरे टाकायचं नाही आहे. तर बघा आता मी हे सर्व तळून घेतलेलं आहे आणि याच्यावरती मी चाळणीमध्ये पिठी साखर टाकते आहे. तर तुम्ही हे डायबिटीज माणसाला सुद्धा देऊ शकतात, कारण हे काही खूप गोड लागत नाही, हे मीडियम गोड लागतं, जास्त गोड हे लागत नाही. तर ज्याला शुगर आहे ती व्यक्तीसुद्धा हे खाऊ शकते.
तर अशी आपल्याला वरून याच्या ही साखर अशी स्प्रेड करायची आहे. तर अतिशय कमी ही साखर अशी लागते आणि तुम्हाला जर अजून गोड हवं असेल तर तुम्ही यात अजून साखर टाकू शकतात. तर बघा, आणि हे अतिशय क्रिस्पी असं आपलं झालेलं आहे. तर मी तुम्हाला आता थोडं हातावर घेऊन दाखवते की हे कसं झालेलं आहे आपलं. तर बघा फ्रेंड्स, आता हे अतिशय छान आपलं असं फ्राय झालेलं आहे आणि पहा त्याच्या लेयर किती छान दिसत आहे. आणि हातावर जर मी असं दाबलं तर पहा एकदम याचा असा कुरकुरीत असा भुगा हा तयार होतो आहे.